जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
ज्या परमवीर सिंगला मी सस्पेंड केलं, ज्या परमवीर सिंगला मी त्याची बदली केली, ज्या सचिन वझेला त्याला सरकारी नोकरी काढून टाकलं, त्यांना आरोप करायला काही राजकीय जे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आपल्या महाराष्ट्रातलेच त्यांनी आरोप करायला लावले. आरोप झाल्यानंतर 100 कोटीचा आरोप माझ्यावर झाला. 100 कोटीचा आरोप झाल्यानंतर त्याची चौकशी चालू झाली, CBI inquiry लागली, ईडीची इन्क्वायरी लावण्यात आली, ED CBI संपूर्ण चौकशी चालू झाली, मला अटक करण्यात आली. आणि अटक केल्यानंतर जी चौकशी झाली, जवळजवळ 12-13 महिने जी चौकशी झाली, त्या चौकशीमध्ये ज्या गोष्टी समोर आल्या आणि जेव्हा कोर्टामध्ये केस गेली, हायकोर्टात केस गेली, न्यायमूर्ती चांदीवाल समोर केस गेली, ज्या परमवीर सिंगनी माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला होता, त्याच पोलीस आयुक्त परमवीर सिंगनी कोर्टामध्ये, न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये ॲफिडेविट करून दिलं की anil deshmukh जे मी आरोप केले त्याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही, नंबर 1. आणि anil deshmukh जे आरोप केले ते ऐकीव माहितीच्या आधारावर, हिअरसेवर मी आरोप केले, अशा पद्धतीने त्यांनी ॲफिडेविट करून दिलं
म्हणजे असं ॲफिडेव्हिट हे कोर्टात दिलं गेलेलं आहे.
कोर्टात. हां,
झालेले आरोप ऐकीव माहितीवर होते आणि असे कोणतेही पुरावे,
माझ्याकडे नाही. ज्यांनी माझ्यावर 100 कोटीचा आरोप केला त्यांनी ॲफिडेविट दिलं. ज्या दिवशी मी त्या ॲफिडेविटवर ॲफिडेविट देण्यासाठी नकार दिला, ज्या दिवशी नकार दिला ॲफिडेविट देण्यासाठी, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिली रेड झाली.
म्हणजे जेव्हा तुम्ही ॲफिडेव्हिट करायला नकार दिला,
त्याच्या दुसऱ्या दिवशी रेड झाली माझ्यावर पहिली रेड. अशा 130 रेड झाल्यात, 130 रेड्स. माझं घर, माझे नागपूरचं घर, माझ्या शेतावरचं घर, माझ्या मतदारसंघातलं घर, आमचं ऑफिस, आमच्या सहकाऱ्यांचे घरं, असे 130 रेड झाले आणि जवळजवळ 250 लोकांना त्यानिमित्तानं त्यांची विचारपूस झाली.
ते आत्तापर्यंत आम्ही ऐकलं होतं की तपास यंत्रणांचा वापर हा राजकीय सूडबुद्धीनं केला जातो असा वारंवार आरोप होत होता. मला वाटतं आपल्या उदाहरणातून ही गोष्ट स्वच्छ स्पष्ट आहे.
100%. म्हणजे महाराष्ट्राने कसं कसं असं आहे, विरोधक जरी असला तरी असं सूडबुद्धीचं राजकारण महाराष्ट्राने कधी पाहिलं नाही. इतक्या खालच्या स्तरावर जाऊन विरोधी पक्षाच्या नेत्यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं, ईडी लाव, CBI लाव आणि राजकीय बदला घ्यायचा, अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्राने आतापर्यंत कधी पाहिलं नाही.